सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 2 इच्छुक उमेदवार माननीय कासम मुल्ला, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाहीत, तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर कासम मुल्ला ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत सांगली राज्यातील क व ड वर्ग महापालिका कार्यक्षेत्रात अग्निशमन अधिकारी हा स्टेशन ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर किंवा डिव्हिजनल ऑफिसर पाठ्यक्रम पूर्ण केलेला असणं आवश्यक आहे. सध्याचे प्रभारी अग्निशमन अधिकारी या पात्रतेचे नाहीत, त्यामुळे 24 मजली उंचीच्या इमारतींना ते ना हरकत दाखले देऊ शकत नाहीत. भविष्यात दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? तसेच त्यांनी याआधी दिलेला ना हरकत दाखले रद्द कराव्यात, अशा मागणीचं निवेदन समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कांबळे यांनी जिल्हाधिकारी यांना दिले. उंच इमारतीमध्ये अग्निसुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यासाठी महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना अधिनियमानुसार प्राथमिक व अंतिम दाखले दिले जातात. ना हरकत दाखल देण्यासाठी इमारतींचे फायर रिस्क ऑडिट करणारा अधिकारी हा डिप्लोमा इन फायर इंजिनिअरिंग हा भारत सरकारचा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असणं आवश्यक आहे. संचालक, महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय, मुंबई यांच्याकडे ऑफिस ऑर्डरमधील परिशिष्ट 1 मध्ये हे नमूद आहे. सध्या प्रभारी अधिकारी हे पदासाठी पात्र नसतील तर 24 मजली इमारतीसाठी ते ना हरकत दाखले देऊ शकतात का? आतापर्यंत दिलेले दाखला तात्काळ रद्द कराव्यात. भविष्यात त्यांनी दाखला दिलेल्या इमारतीमध्ये दुर्दैवाने आगीची दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण? शासनाने अग्निशमन अधिकारी पदासाठी पात्र असणाऱ्या अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. येत्या 15 दिवसात असं न झाल्यास कोर्टात याचिका दाखल करू, असा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कांबळे यांनी दिला.
स्वाभिमानी आंबेडकरी संघटनेच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचं जे अग्निशमन विभाग जो आहे तो किती कुचकामी ठरलेला आहे, ह्याचा आज मी तुम्हाला उदाहरणासहित स्पष्टीकरण देणार आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा सध्याचा प्रभारी विद्यमान अग्निशमन अधिकारी जे आहेत सुनील माळी, ते शैक्षणिकदृष्ट्या पूर्णतः अपात्र आहेत आणि शारीरिकदृष्ट्यासुद्धा ते सक्षम नाहीत. त्यामुळं त्यांना या महापालिकेच्या मुख्य अग्निशमन पदाचा प्रभारी कार्यभार या महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी कोणाच्या सांगण्यावरनं दिला का काय, हा प्रश्न आहे. आणि मुळात विषय असा आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका ही ड वर्गामध्ये येते. ड वर्गाच्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा 70 मीटरच्या वर ज्या इमारतींना बांधकामासाठी NOC देणं गरजेचं असतं अग्निशमन विभागाची, ती NOC देण्यासाठी सक्षम शैक्षणिक पात्रता धारण केलेला अग्निशमन अधिकारीच ते देऊ शकतो. पण सध्या सुनील माळी यांनी प्रभारी अग्निशमन अधिकारी पदाचा कार्यभार घेतल्यापासून ते आज अखेर त्यांनी 70 मीटरच्या वरच्या ज्या बांधकाम परवान्यांना, इमारतींना जी NOC दिलेली आहे ती सगळी नियमबाह्य आहे आणि ती सगळ्या NOCया तात्काळ रद्द कराव्यात अशी मागणी आपण आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. त्यानंतर आपण या मुख्य अग्निशमन अधिकारी जे आहेत सुनील माळी यांना तात्काळ त्या पदावरून मुक्त करून त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता धारण करणारा एखादा अग्निशमन अधिकारी नेमावा. म्हणजे या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील जनतेच्या जो जीवाशी खेळण्याचा प्रयत्न या महापालिकेच्या आयुक्तांच्या आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहे त्याला कुठंतरी आळा बसेल अशा पद्धतीची आमची आज भावना झाली. मला सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, आपल्याला लागून कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूरची जी महापालिका आहे त्या कोल्हापूरच्या महापालिकेमध्ये टर्न टेबल लॅडर म्हणजे 70 मीटरच्या वर ज्या 24-25 मजली इमारती बांधकामं जी झालेली आहेत तिथं काही घटना घडली तर त्या ठिकाणी ती ऑटोमॅटिक शिडी जाऊन तिथल्या लोकांना खाली आणू शकते. पण आपल्या सांगली मिरज महापालिकेमध्ये टर्न टेबल लॅडर हे नाही. आपल्याकडे जी अग्निशमन विभागाची यंत्रणा आहे ती अक्षरशः नगरपालिकेच्या लेवलची यंत्रणा आहे, 30 फुटाच्या वर आपली शिडी जाऊ शकत नाही. मग असं असताना 24 मजली इमारतींना तुम्ही परमिशन देऊन या महापालिका क्षेत्रातल्या जनतेच्या जीवाशी का खेळताय हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळं विट्यात परवा होरपळून मेली लोक, उपाययोजना नाही आहे. याचं दुसरं एक उदाहरण सांगतो. या सुनील माळी महापालिकेचे अग्निशमन अधिकारी आहेत, पण सांगली जिल्ह्यातल्या इतर कुठल्याही तालुक्याचा अग्निशमन अधिकारी पदाचा कार्यभार त्यांच्याकडे नाही. याचं कारण का तर ते शैक्षणिक दृष्ट्या पात्र नाहीत. कारण महापालिका सोडून, सांगली महापालिका सोडून इतर तालुक्यांचा चार्ज कोल्हापूर महापालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. म्हणजे ह्याचा विपर्यास काय होतो की सुनील माळी हे शैक्षणिकदृष्ट्या पात्र नाहीत. मग आयुक्तांचे डोळे कधी उघडणार का? कुठल्या तरी 24 मजली बांधकामाला यांनी दिलेल्या NOCवर मोठा अपघात घडला, 100भर लोक जळून मेली तर हे आयुक्त सत्यम गांधी त्यांचे डोळे उघडणार का? अशा पद्धतीचा प्रश्न आज जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि मी माननीय आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब आपणास विनंती करतो, आपण तात्काळ या प्रकरणी सुनील माळींचा कार्यभार काढून घेऊन सक्षम अग्निशमन अधिकारी नेमावा, टर्न टेबल लँडर ह्या उपलब्ध आपल्या महापालिकेमध्ये करावा आणि मग ह्या 24 मजली इमारतींना NOC द्यावी. त्यापूर्वी दिलेल्या सर्व 24 मजली इमारती 70 मीटरच्या वरच्या या सगळ्या NOC रद्द करा. ही कारवाई जर 15 दिवसात झाली नाही तर माननीय उच्च न्यायालयाकडे आम्ही जनहित याचिका दाखल करणार आहोत असा मी आज इशारा देतो. जय भीम, जय भारत.